राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, सरकारच्या योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत: उपमुख्यमंत्री अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, सरकारच्या योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. पक्षात येणाऱ्या नवीन कार्यकर्त्याचा योग्य सन्मान केला जाईल, परंतु जुन्या कार्यकर्त्यांनाही वाऱ्यावर सोडले जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. ते इचलकरंजी येथे राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलत होते.
युती सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार असून युती शासनाच्या वतीनं समाजातील सर्वच घटकांसाठी विविध योजनांची आखणी केली आहे. समाजातील वेगवेगळ्या घटकांना विविध योजनांमधून लाभ देण्याचा सरकारचा मानस असून लाडकी बहीण योजना आमची सत्ता आहे तोपर्यंत तरी बंद होणार नाही. महिलांनी एकत्र येत उद्योगधंदे उभे करावेत. उद्योग उभा करून इच्छिणाऱ्या महिलांना बँकांनी कर्ज द्यावेत. प्रत्येक महिलेच्या खात्यावर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे सदर कर्ज फेडणं महिलांना अवघड जाणार नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
उद्याच्याला जास्तीचे आमदार कोल्हापूर जिल्ह्यातनं, शहरातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे यावेत, पण अजित पवारनी भाषण सांगून ते होणार नाही. त्याकरता संघटन मजबूत असलं पाहिजे, त्याकरता कार्यकर्ता मजबूतीनं उभा राहिला पाहिजे, माझ्या युवती उभ्या राहिल्या पाहिजेत, माझ्या लाडक्या बहिणी उभ्या राहिल्या पाहिजेत आणि सर्व समाजाला तिथं सामावून घेतलं पाहिजे. ही पण गोष्ट मी आपल्याला सांगतो. आत्ताच
इचलकरंजी शहराचा असणारा क1 शेरा लवकरच कमी करण्यासाठी शासन आदेश काढणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
परभणी, लातूर अशा काही महानगरपालिकेचा तो प्रश्न आहे, काहींचा निकाली निघालाय, परंतु आपल्या सारख्यांचा काहींचा अडकलेला आहे. प्रश्न अनेक असतात, नवीन आव्हानं असतात, ती स्वीकारण्याचा, ती कशा पद्धतीने मार्ग काढायचा अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करत असतो. मी बाबासाहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी मला सांगितलेलं होतं की जाता जाता पक्षाच्या कार्यालयाला पण आपण भेट देऊ. इथं आल्यानंतर सुहास जांभळेजी, परवेजजी गव्हाण, श्वेता पाटील, त्याच्यामध्ये लतीफ गव्हाण, शिवाय विचारांनी पुढे जाणारा पक्ष आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा.
यावेळी आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी सुळकूड पाण्याबाबत बोलताना दूधगंगा नदीतून हुपरी नजीक असणाऱ्या कालव्यातील पाणी हे रेंदाळ येथील खणीमध्ये घेऊन त्या ठिकाणाहून उपसा करून इचलकरंजीला पाणीपुरवठा केला जाईल, असं सांगितलं.
या पिण्याच्या पाण्याबाबतची बैठक घेतलेली आहे आणि त्या अहवालामध्ये कुठली योजना चांगल्या पद्धतीने करता येईल असा म्हैसाळ गावाचा उल्लेख केलेला होता.
आता दुसरी एक योजना पुढे आलेली आहे. रेंदाळच्या पुढं जो दुधगंगा कालवा आलेला आहे त्या ठिकाणी एक खण आहे रेंदाळा काहीतरी, तिथं पाणी टाकून उचलावं अशी त्यांची मागणी आहे. दादा आता तिथं जातील, आढावा घेत असताना त्यांच्या लक्षात येईल आपल्या सुळकूटची फिजिबल नाही हे तज्ज्ञ समितीने सांगितलेलं आहे. आता रेंदाळचा खणीतून किंवा म्हैसाळमधून कुठूनही इचलकरंजीला रोज भरपूर आणि स्वच्छ पाणी देण्याची भूमिका आम्ही मांडलेली होती, तीच भूमिका आज अजितदादांची आहे.
यावेळी कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये माजी आमदार अशोक जांभळे, गटाचे सुहास जांभळे, लतीफ गैबान, परवेज गैबान, शिवाजी शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवती अध्यक्ष श्वेता पाटील, यंत्रमाग धारकांचे नेते जीवन बर्गे, कोरोची ग्रामपंचायतचे माजी सदस्य संजय माने यांनी राष्ट्रवादीत अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. प्रास्ताविकामध्ये विठ्ठल चोपडे यांनी इचलकरंजी शहरातील प्रलंबित प्रश्नाबाबत वाचा फोडली. त्यामध्ये प्रामुख्याने सुळकूडचा पाणी प्रश्न व शहरातील मिळकतीवर असणारा क1 चा शेरा कमी केल्यास शहरातील 12,000 मिळकतींना कर्ज व बांधकाम परवाना मिळण्याचा मार्ग मोकळा होणार असल्याने तो प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. कार्यक्रमास आमदार राजेश पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.